राहुरी तालुक्यातील उंबरे येथील ग्रामसभा किरकोळ वादावादी वगळता शांततेत संपन्न झाली. सिटी सर्वेच्या उताराप्रमाणे मोजमाप करून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यात यावे असा ठराव संमत करण्यात आला आहे. सर्वानुमते संमत झालेल्या ठरावाची त्वरित अंमलबजावणी करा अशी मागणी पंचायत समिती माजी सदस्य यांनी केली आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुरेश साबळे हे होते, तर यावेळी डॉक्टर तनपुरे, कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, उपसरपंच आदिनाथ पटारे, सीमा दारकुंडे, पोलीस पाटील गोरक्षनाथ देवारे, ग्रामविकास अधिकारी एम एन रगड उपस्थित होते. पंधराव्या वित्त आयोगामधून प्राप्त निधीची माहिती ग्रामसभेत देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खर्चास मान्यता देणे या विषयावर अशोक ढोकणे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यावर ग्रामसेवक मुरलीधर रगड यांनी समाधानकारक माहिती देत अतिक्रमण हटाव मोहिमेची लवकरच अंमलबजावणी करण्यात येईल असे सांगितले. गंगाधर अडसुरे, रामभाऊ ढोकणे, सुभाष वाघ, राहुल वैरागर, संजय ढोकणे, पोपट ढोकणे आदींनी चर्चेमध्ये सहभाग घेतला. गावामध्ये रस्त्यावर आलेली उकिरडे, त्यामुळे निर्माण होत असलेली दुर्गंधी, रस्त्यावर झालेले अतिक्रमण, संमत झालेल्या सर्व प्रमाणे कार्यवाही झाली तर गावाचे रुपडे बदलून जाईल अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. याप्रसंगी आरोग्य, महसूल, शिक्षण आदी खात्यांच्या अधिकाऱ्यांसह अंगणवाडी सेविका सुमन मडके, कल्पना ढोकणे, मुक्ता ढोकणे, मनीषा दुशिंग, वर्षा ढोकणे, वैशाली दुशिंग, उज्ज्वला काळे सह दत्तात्रय ढोकणे, एकनाथ वाघ, बापूसाहेब दुशिंग, दीपक पंडित, गणेश ढोकणे, कैलास अडसुरे, संतोष ढोकणे, गणेश आलवणे, नवनाथ बार बारवेकर, प्रसाद भंडारी, चांगदेव ढोकणे उपस्थित होते.
रोड येतो पहिले दोन दोन ट्रॅक्टर बसत होते तिथं, आता एक ट्रॅक्टर सुद्धा बसत नाही. माणसं तिथं वालपट दररोज. तो रस्ता पहिला आहे ना, बस पहिले ते अतिक्रम भलं मा त्याच्यात घर जरी आलं तरी मी तो काढून द्यायला तयार तिथं. तुम्ही तो रस्ता पहिला मोकळा करून घ्या. रोड कुणी यायचे जागाच यायच बंद झाले, लोक तिथून यायचे जायचे, इकडून बघून येते सगळे. आम्ही सुद्धा इकडून यायला लागलो. आता रोडच राहिला नाही तिथं. पोस्ट ऑफिस पासून तर ह्यो रोड जुना चर्चचा रोड. अहो, कोणी सरपंच सुद्धा लक्ष द्यायला नाही, अतिक्रमण काढा सगळे पुढे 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 सरकत चालले सगळे. जागा तरी ठेवली का तिथे एक एक गाडी इनोवा सुद्धा बसत नाही. उद्या मला गाडी घ्यायची लावायची कुठे मी?
ये मग घेतो का? गेली का?
आणि ते दुसरं एक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.